शासनानं सुरू केलेल्या ऑनलाईन प्रक्रियेमुळे जात पडताळणी प्रमाणपत्र मिळणं आता सोपं झालंय. पूर्वी अर्जदारांना वारंवार कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागायच्या, तर दस्तावेज पडताळणीसाठी मोठा वेळही जात होता. मात्र आता संगणकीकृत प्रणालीमुळे अर्ज स्वीकारण्यापासून ते प्रमाणपत्र वितरित करण्यापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया आता पारदर्शक आणि जलद, त्यासोबत सोयीस्कर झाली आहे.
OBC, SC, ST आणि NT यासह VJNT प्रवर्गासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र हे शैक्षणिक प्रवेश, शिष्यवृत्ती, नोकरीतील आरक्षण, विविध स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी अत्यावश्यक मानले जाते. विशेषतः ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेताना प्रमाणपत्राची गरज भासते. या पार्श्वभूमीवर ऑनलाईन प्रक्रियेमुळे होणारा लाभ विद्यार्थ्यांना मोठा दिलासा ठरत आहे. यात छत्रपती संभाजीनगर विभागात दररोज 500 ते 600 प्रकरणे दाखल होत असतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर कामाचा अधिक ताण येतो. मात्र अर्जदारांची गैरसोय होऊ नये यासाठी कार्यालयीन कर्मचारी तत्परतेने काम करत आहेत. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेत कोणतीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून प्राधान्याने प्रमाणपत्रे दिली जात आहेत.